आणि हो द्या आता जोरात टाळ्याचा आवाज. आणि तस.
फेटा बांधल्यामुळे गाणं मला थोडंसं आठवलं. ते गाणं मी आपल्या समोर सादर करणार आहे. राजा शिव छत्रपतींचं गाणं आहे. कारण महिला मंडळ, फेटा आपल्याला वाटतं फेटा, पण फेटा जेव्हा डोक्यावरती येतो तेव्हा तो फेटा नव्हे, तो ताज असतो. आणि फेट्याचा सन्मानच झाला पाहिजे. पण आजकाल काही नाही, टोप्या घालून बी डान्स करते ती, कसं काय करावं? गडी आहे का बाई आहे तीच ओळखू येत नाही, आहे का नाही? म्हणून बघा, सुंदर असं गीत आहे राजांचं. धाडला अंबानी सांगावा, फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
धाडला अंबानी सांगावा, फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
ए, तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा. तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा.
तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा.
आहा, एहे,
तुमचा कट्टर मी मावळा, राजा मुजरा स्वीकारावा.
धाडला अंबानी सांगावा, फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
धाडला अंबानी सांगावा, फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
कार्यकर्ते भगवा फेटा घातल्यामुळे म्हणते बर का, तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा. तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा.
कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा. कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा.